आहेत मला अतिशय आनंद आहे की सुरूच्या सारख्या आमची गडचिरोलीच्या टोकाच्या भागामध्ये या ठिकाणी एक अतिशय सुसज्जित साडेतीनशे बेडेड स्पेशालिटी हॉस्पिटलचं चालू भूमिपूजन केलं आहे आणि पुण्यातल्या प्रथित यश उबी हॉल क्लिनिक जे केवळ पुण्यातलंच नाही तर देशातलं सगळ्यात महत्त्वाचं हॉस्पिटल आहे त्यांनी या ठिकाणी हे हॉस्पिटल तयार करायला घेतलेलं आहे त्यामुळे सर्व प्रकारचे मल्टीस्पेशालिटीज ही जडचिमुलीच्या सिरवंच्यासारख्या या सगळ्या भागामध्ये उपलब्ध होणार आहे आमच्या सगळ्या योजना त्या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे लोकांना मोफत उपचार घेण्याकरता देखील त्याचा एक मोठा फायदा होणार आहे आणि त्यातनं एक प्रकारे आरोग्यसेवेमध्ये अतिशय क्वालिटी अशा प्रकारची आरोग्यसेवा या ठिकाणी प्राप्त होणार आहे त्याचसोबत इथे एक मेडि राणा सूर्यवंशी जे आहेत एक मेडिकल कॉलेज एक नर्सिंग कॉलेज आणि एक शाळेचं संकुल हे देखील तयार करत आहेत एक प्रकारे या भागातल्या ज्या आमच्या ग्रामीण भागातल्या आमच्या मुली आहेत यांना या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून मोठा फायदा होईल त्यांना त्या ठिकाणी शिक्षणही घेता येईल रोजगाराची संधी देखील मिळेल आणि आमचा जो प्रयत्न आहे गडचिरोलीच्या विकासाचा आणि गडचिरोलीला देशाचं स्टील हब करण्याचा त्याच्यामध्येही या प्रकल्पाची एक मोठी मदत आम्हाला म्हणतो शरद पवार शरद पवार अपल्यात होती आणि ते म्हणाले की भारत पवारांवर गुन्हा का दाखल झालं नाही हे सी एम नाही मी त्याचं अगदी स्पष्टपणे कारण सांगितलेलं आहे की हा एफ आय आर आहे एफ आय आरचा अर्थ असतो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील जे वेंडर्स असतील ज्यांनी मान्यता दिल्या असतील त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो त्यामुळे जे काही त्या कंपनीचे कुठल्याही सिग्नेटरी होते ज्यांनी हा सगळा व्यवहार केला त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही काही वाचवण्याचं कारणही नाही आहे जे झालं आहे ते नियमानुसार झालेलं आहे आणि मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कुणाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आढळलं तर त्या ठिकाणी आपल्याला ही करावीच लागते त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई करण्यात आली